नमस्कार मंडळी, मागच्या वेळेस जो आम्ही व्हिडिओ पोस्ट केला होता गव्हर्नमेंट स्कीमच्या योजना, तर त्याच्यात खूप लोकांनी अशा कमेंट टाकल्या आहेत की डिटेलमध्ये गायी आणि गोट्याबद्दल डिटेलमध्ये माहिती सांगा म्हणून. तर त्याच्यात तुम्हाला मी एक सांगू इच्छितो की आपण एक आज गायींबाबतीत मी तुम्हाला सांगतो डिटेलमध्ये की गायीच्या योजना काय काय असतात आणि त्याच्यासाठी काय करावं लागतं. तर गायीची जी योजना असते त्याच्यात दोन योजना आहेत. एक नाविन्यपूर्ण राज्यस्तरीय जी योजना असते याच्यासाठी आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरावं लागतं, त्याचीही मी तुम्हाला डिटेल देईल. आणि राज्यस्तरीय ज्या योजना असतील त्या तुम्हाला आपल्या पशुवैद्यकीय अधिकारी जे काय असतील किंवा पंचायत समिती वगैरे तिथून आपले फॉर्म माहिती भेटेल. तर मी तुम्हाला दोन्ही स्कीमच्या डिटेलमध्ये माहिती देतो. तर पहिली आपण घेऊया नाविन्यपूर्ण राज्यस्तरीय योजना. तर ही आपण ऑनलाईन ह्याचा फॉर्म भरायचा असतो. याचे एक तुम्हाला अंदाज पेपरमध्ये पब्लिश होतो की हा फॉर्म निघालेत की नाही. तर याचं पेपरमध्ये तुम्हाला एक पेपर वाचत जावा तुम्हाला, तर तिथनं तुम्हाला माहिती भेटेल की ते, किंवा मी पण पुढच्या कधी जर समजा नेक्स्ट आता जून जुलैमध्ये फॉर्म निघाले होते त्याच्यात मी फॉर्म भरला आहे, तर पुढचे ज्यावेळेस फॉर्म निघतील त्यावेळेस मी तुम्हाला नक्की आवर्जून पोस्ट करेल तो व्हिडिओ की फॉर्म निघालेत म्हणून. तर त्यामध्ये नाविन्यपूर्ण राज्यस्तरीय जी योजना आहे MAHABMS जी पूर्ण लिंक असेल ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाठवेलच. त्या लिंकवर जाऊन तुम्ही फॉर्म भरायचा असतो, आपली सर्व डिटेल. आणि ह्याच्यामध्ये कसं असतं, लकी ड्रॉ टाईप असतं की बाबा वेटिंग लिस्टमध्ये पण लागतं की तुम्हाला आता फॉर्म भरला म्हणजे लगेचच तुमचं काम होईल असं होत नाही. तर एक पहिलं तुम्हाला लागलंच तर त्याच्यासाठी एक मी तुम्हाला आयडिया पण सांगतो की काय करायचं, कारण मी तसं करतो म्हणून. तर आपण राज्य ऑनलाईन जेव्हा फॉर्म भरू त्यावेळेस तुम्हाला सगळी डिटेल जी काही कागदपत्र लागणार त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी कागदपत्रांची लिस्ट वगैरे तुम्हाला सर्व शेअर करेल. तर ह्याच्यासाठी इलिजिबल जो शेतकरी हा पहिली गोष्ट म्हणजे शेतकरी असला पाहिजे आणि त्याच्या नावावर जमीन पाहिजे, तो तो फॉर्म भरू शकतो. मग ती 2 गुंठे असे ना की 3 गुंठे, कमीत कमी 1 गुंठे तरी जमीन त्याच्या नावावर असली पाहिजे शेतकऱ्याच्या, तर तुम्ही तो फॉर्म भरू शकता. आणि ह्याच्यात फायदा असा आहे की तुम्हाला 60% अनुदान भेटतं. जर 1 लाखाची गाय असेल तर तुम्हाला 60% अनुदान भेटतं आणि हे अनुदान पटकन भेटलं जातं. नाविन्यपूर्ण जी राज्यस्तरीय योजना आहे ह्याच्यासाठी काही लोन वगैरे काही गरज, जे दुसरी स्कीम सांगणार त्याच्यामध्ये लोन वगैरे करावं लागतं, पण ह्या स्कीममध्ये लोन वगैरे काही करावं लागत नाही. तुम्ही गाय परचेस केल्यानंतर ज्याची कागदपत्र तुम्ही सबमिट केली की लगेचच तुम्हाला ती सबसिडी तुमच्या अकाउंटला जमा होते. तर ह्याच्यामध्ये फक्त वेटिंग लिस्ट जास्त असते, तर त्याच्यासाठी तुम्ही काय करायचं, तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी असतील, एक 4-5 जण असतील ज्याच्या नावावर जमीन असतील काय असेल, तर त्यांच्या नावाने तुम्ही फॉर्म भरा. स्वतःच्या नावाने तर भराच, पण तुम्ही फॅमिली म्हणजे तुम्हाला काय होणार, जास्त वेटिंग लिस्टमध्ये लागणार नाही, कुठेतरी तुमचा नंबर लागेल, तुमचा नाही लागला तर त्यांच्या नावावर लागेल. तर तुमच्या फॅमिलीमध्ये कुटुंबामध्ये कोणाच्या नावावर जमीन असेल तर त्यांच्या नावाने ऑनलाईन फॉर्म भरा. असे 2-3 फॉर्म भरा, एक फॉर्म न भरता. म्हणजे तुम्हाला काय होईल, चान्स पटकन भेटेल.
आणि तुमचंही नाव लागलं तर वेटिंग लिस्टमध्ये नाव असणारच आहे. तर ह्या वर्षी नाही झालं तर पुढच्या वर्षी, दरवर्षी फॉर्म भरायची गरज नाही, तर तुमचा पुढच्या वर्षी नंबर लागेल. तर असं तुम्ही ही एक आयडिया करा, कारण मी तसंच करतो, मी 2-3 फॉर्म भरतो, तर माझं दरवर्षी एक तरी त्या योजनेत नाव लागतं. ह्या वर्षी मला नाविन्यपूर्णतनं एक 60,000 रुपये अनुदान भेटलं. तर याची जी कागदपत्र, पहिलं तुम्हाला फॉर्म भरावा लागतो आणि तुम्हाला आधार कार्ड लिंक असतो, आधार कार्ड आणि मोबाईल नंबर जो लिंक आहे त्यावर तुम्हाला कंटिन्यू मेसेज येणार, अपडेट येणार की तुम्ही कागदपत्र कधी सबमिट करा. त्यानंतर तुम्हाला कागदपत्र सबमिट करायची असतात आणि ती कागदपत्राची डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगतो. त्याच्यासाठी जी काही घोषणापत्र आहे, अपत्य दाखला आहे, त्याचाही मी तुम्हाला फॉर्मॅट मी याच्यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगेलच. तर ही झाली एक योजना जी नाविन्यपूर्ण योजना आहे. याची माहिती आणखी एक, तुम्ही जे आपले कम्प्युटर सेंटर असतात गावागावात, जिथं आधार केंद्र वगैरे असतात, जिथं नोकरीच्या वगैरे फॉर्म्स फिलअप केले जातात, तर त्यांच्याकडनंही तुम्हाला माहिती भेटू शकते की ते फॉर्म कधी निघालेत. ओके. आणि दुसरी गोष्ट म्हणजे न्यूजपेपरमध्ये, आपल्या मराठी न्यूजपेपरमध्ये ते ॲड टाकलीच जाते. आणि दुसरी गोष्ट, ह्याची माहिती एक तुम्हाला जे कोण पशुवैद्यकीय अधिकारी असतील तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी, तर त्याच्याकडनं तुम्हाला त्यांना आधी ही माहिती आलेली असते, तिथून आपल्या ग्रामपंचायतमध्ये माहिती आलेली असते, तर तुम्ही तिथूनही माहिती भेटू. तुम्ही तुमच्या पशुवैद्यकीय अधिकारी जो कोणी असतील तुमच्या गोट्यात डॉक्टर वगैरे कोणी असतील तर त्यांच्याशी जास्त कॉन्टॅक्ट करायचा, तुम्हाला ती डेट समजेल. तर ही झाली एक नाविन्यपूर्ण राज्यस्तरीय योजना जी आपल्याला ऑनलाईन भरावी लागते फॉर्म. आणि दुसरी जी आहे जिल्हास्तरीय योजना, ही आपल्या जिल्ह्यापुरती मर्यादित असते. जशी त्या योजनेसाठी आपले पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडनं आपल्याला हे स्कीमचे फॉर्म वगैरे भेटतात. म्हणजे आपले पंचायत समिती, तर पंचायत समितीमध्ये जे काही तुमचे कॉन्टॅक्ट्स असतील कृषी विभागात वगैरे, आणि मेन म्हणजे तुमचे पशुवैद्यकीय अधिकारी, तर त्यांच्याकडनंच तुम्हाला याची माहिती भेटेल की हे फॉर्म कधी निघणार आहेत. तर त्यांच्याकडनंच तुम्हाला फॉर्म भेटेल, तो फॉर्म फिलअप करून तुरंत तुम्हाला कागदपत्राची पूर्तता करावी लागते. आणि कागदपत्र तीच लागणार आहेत जी तुम्हाला मी पहिल्या योजनेचेच कागदपत्र सांगितले, तीच कागदपत्र ह्याच्यासाठी पण लागणार आहेत जिल्हास्तरीय योजनेसाठी. तर ही मॅन्युअली आहे, ह्याच्यात ऑनलाईन असं काही नाही. ती तुम्ही तुमच्या पशुवैद्यकीय अधिकारीकडे जाऊन ती कागदपत्र सबमिट करायची आणि फॉर्म त्यांच्याकडे सबमिट करायचा. तर ही जी योजना आहे याच्यामध्ये कर्ज प्रकरण दाखवावं लागतं की तुम्ही गायी ह्या कर्जावरती घेतल्या आहेत. म्हणजे ही थोडी लेंदी प्रोसेस आहे. मग तुम्हाला तुमच्या जिल्हा बँकेत जाऊन ते कर्ज प्रकरण दाखवावं लागतं. मग त्या कर्जा थ्रू तुम्हाला गाय घ्यायला लागतात. मग तुम्हाला बँक मदत कर्ज देते आणि जी काही सबसिडी येणार आहे जिल्ह्याची ही त्या बँकेला येते. त्यामुळे ते जरा लेंदी प्रोसेस आहे. मग तुम्हाला कर्ज प्रकरण करणं, खूप सारे डॉक्युमेंट्स आहेत, ते डॉक्युमेंट्स अलग आहेत, तेही असं काही लेंदी असं मोठं नाही आहे. मी ती योजना घेतो, एकदा केली तर खूप सोपी आहे. फक्त आपल्यामध्ये पेशन्स असला पाहिजे की ती कागदपत्र, त्याला विटनेस, जामीन ह्या सर्व गोष्टी लागतात, आपला बँकमधला रेकॉर्ड वगैरे. तर ही योजना फक्त आहे की तिला बँके थ्रू होत नाही.
तर ह्या दोन योजना आहेत, दोन्ही योजनेला फॉर्म भरा. पुढची योजना जी काही असेल बँकेची त्याच्यातही मी तुम्हाला नक्की मदत करेल पूर्ण डिटेलमध्ये. त्याचेही कागदपत्र तर सेम असणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये बघणार आहेत त्या. फक्त ह्या दोन्ही स्कीममध्ये सगळ्यात जवळचं म्हणजे तुमचं, आता मी माझ्या कोकणातलं सांगतोय, तसं तुमच्या जिल्ह्यामध्ये तालुक्यास्तरीय जो पशुवैद्यकीय अधिकारी असेल त्याच्याशी एकदम म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये राहायचं की त्यांनाही म्हणजे ह्या गोष्टी सांगायला वेळ नसतो. म्हणजे वेळ म्हणजे सांगता प्रत्येक माणसाकडे ते पोचू शकत नाही, तर आपणच एक रिमाइंडर दिला पाहिजे, एक फोन केला पाहिजे की बाबा काही फॉर्म निघालेत का, तर ते तुम्हाला पटकन कळवतील. आणि दुसरी म्हणजे आपल्या ग्रामपंचायतीमध्ये. तर ह्या दोन योजना झाल्या. ह्या दोन्ही योजनेमध्ये एक फायदा असा होतो की आपल्या गायींचा इन्शुरन्स आपल्याला 50% अनुदानावरती भेटतो. म्हणजे आज नॉर्मली गायींचे इन्शुरन्स कुठलीही इन्शुरन्स कंपनी काढत नाही, पण ह्या जर तुम्ही स्कीममार्फत गायी घेतल्या तर इन्शुरन्स कंपन्यांना कंपल्सरी इन्शुरन्स काढावा लागतं आणि तेही सोसतात. नॉर्मली तुम्हाला प्रायव्हेट इन्शुरन्स केला तर 20-20 हजार रुपये 3 वर्षासाठी जातात, पण तुम्ही ह्या योजनेअंतर्गत गाय घ्यायचं असेल तर 7 ते 8 हजारामध्ये तुम्हाला 3 वर्षाचा इन्शुरन्स भेटतो. त्यामुळे उद्या जाऊन काही एखाद्या गाईला दगावली काही झाले तर तुम्हाला इन्शुरन्सचा खूप फायदा होतो, शेतकऱ्यांचं काहीही नुकसान होत नाही. आणि त्याचाही मला एखाद्या वेळेस अनुभव आलेला आहे माझ्या गोट्यामध्ये, त्या इन्शुरन्सचा खूप फायदा झाला मला. आताही मी माझ्या ह्या गायी ज्या आहेत त्या प्रत्येक गायी हे इन्शुरन्समध्ये, आज तुम्ही टॅग बघत असाल ना गायींवरती, प्रत्येक गायीचे इन्शुरन्स मी काढलेले आहेत माझ्या गायींचे. आता ह्या ज्या मी राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय अशा दोन ज्या योजना सांगितल्यात तुम्हाला, ह्याच्यामध्ये तुम्हाला गाई म्हशीसाठी ही योजना आहे आणि त्याच्यातच तुम्हाला कुक्कुटपालन आणि शेळीपालन हे अशा 3 योजना ह्या फॉर्ममध्ये असतात. म्हणजे ह्या 3 योजनांचा तुम्ही लाभ घेऊ शकता. फक्त त्या योजना तुम्ही बघा, गायींबरोबर मी सांगतो की तुम्हाला कुक्कुटपालन केलंच पाहिजे, शेळीपालन केलंच पाहिजे, जोडधंदा हा पाहिजेच तुम्हाला ह्याच्याबरोबरीला. तर त्याच्याबरोबर तुम्ही ते सुद्धा फॉर्म भरा बरोबर. नाविन्यपूर्ण जी राज्यस्तरीय योजना आहे जी आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे त्याच्यामध्ये हे सगळ्या असतात की तुम्हाला शेळीपालन करायचं आहे, कुक्कुटपालन करायचं आहे की मेंढीपालन, असे तुम्ही प्रत्येकाच्या नावाने असे तिन्ही अर्ज करा, म्हणजे कुठे ना कुठेतरी तुमचा नंबर लागेल त्या योजनेमध्ये. तर ह्या तिन्ही गोष्टी तुमच्या ह्या दोन योजनेमध्ये होतात. दुसरी जी जिल्हास्तरीय योजना आहे त्याच्याही तुम्हाला कुक्कुटपालन, शेळीपालन आणि गाई म्हैस पालन ह्या योजनेत तिथंच तुम्हाला फॉर्म आणि सेम असतात फॉर्म, फक्त तुम्हाला जे काही घ्यायचं असेल ते फक्त चेंज करायचं, डॉक्युमेंट सर्व काही गोष्टी सेम असते. तर ह्या दोन्ही योजनांमध्ये जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय या योजनांमध्ये तुम्हाला गायी ह्या जिल्ह्याबाहेरून घ्याव्या लागतात. तर त्यासाठी आता माझ्याकडे सिंधुदुर्ग म्हटलं तर माझ्या इथं गोवा जवळ आहे आणि कोल्हापूर जवळ आहे. तर आम्ही आमच्या इथले शेतकरी हे ह्या दोन गोव्यातनं किंवा कोल्हापूरमधनं गायी आणतात, त्या ग्राह्य धरले जातात. मग तिथनं तुम्हाला बिल वगैरे जिथनं तुम्ही गाय घेतायत तो तुम्हाला नक्कीच बिल वगैरे त्यांची ग्रामपंचायत असेल तिथनं तिथल्या शेतकऱ्याचा दाखला वगैरे हे देऊ शकतो. जसे मी काही गाई गुजरातहून आणल्या तर तिकडच्या ग्रामपंचायतीचा दाखला ॲफिडेव्हिट करून मला बिल म्हणून दिले, ते मी इथं सबमिट केले. आणि काही गायी आम्ही धुळ्याहून आणल्या. धुळे कृषी मार्केट मोठं आहे की जिथं गायींचं मार्केटच आहे, की त्या धुळ्या मार्केटमधनं सुद्धा मला काही बिलं भेटलेली आणि ती बिलं सबमिट केली. तर बिल हे तुम्हाला कंपल्सरी लागतं. म्हणजे अशाच ठिकाणी आपण गाई घेतल्या पाहिजे की तिथं आपल्याला बिल भेटतील. प्रत्येक शेतकऱ्याला ह्या दोनच गायी भेटणार, म्हणजे प्रत्येक फॉर्मामध्ये तुम्हाला 2 गाय भेटतील. मग तुम्ही त्या 1 लाखाच्या घ्या किंवा 1.5 लाखाच्या घ्या, तुम्हाला 60%, पहिलं 50 भेटत होतं, 60% अनुदान भेटतं. आणि माझं एक तुम्हाला एक हेल्प अशी आहे की तुम्ही जास्तीत जास्त लेडीजच्या नावाने फॉर्म भरा, की त्यांना अनुदान 60 म्हणजे त्यांचा नंबर हा पटकन लागतो. लेडीज कोणी असेल तुमच्या घरामध्ये आई वगैरे, तर तिच्या नावाने जास्त फॉर्म भरा. म्हणजे मी सांगितलंच आहे तुम्हाला की जास्तीत जास्त तुम्ही 2-3 फॉर्म भरा, एकाच्या नावावर नको भरू, कारण त्याला वेटिंग लिस्ट भरपूर लागते. तर त्याचप्रमाणे आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लेडीज असतील घरामध्ये ज्यांच्या नावावर जमीन असेल तर त्यांच्या नावाने फॉर्म भरा. तुम्हाला जे पहिलं 50% अनुदान होतं, आता ते 60% अनुदान केलेलं आहे. आणि ह्या ज्या दोन्ही योजना आहे, राज्यस्तरीय जिल्हास्तरीय, त्याची तुम्हाला राज्यस्तरीयची तुम्हाला ऑनलाईन प्रोसेस करायची, त्याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणारच आहे. आणि त्याचं ॲप पण आहे की तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये पण तो ॲप डाउनलोड करून तुम्ही स्वतः पण तो फॉर्म भरू शकता. खूप सोपा आहे. तर ॲपची मी तुम्हाला लिंक, त्या ॲपचं नाव तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल, त्यात तुम्ही रजिस्टर व्हा त्या ॲपमध्ये. हा जो काही बिझनेस आहे ह्याच्यामध्ये मी शासनाच्या जास्तीत जास्त योजना घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्या मी घेतो सुद्धा. आणि त्या योजना ज्या मी घेतोय ते प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोचल्या पाहिजे ही माझी एक तळमळ असते. त्यासाठी मी प्रत्येक व्हिडिओ हा पोस्ट करत असतो. तर ते व्हिडिओज तुम्हाला पाहण्यासाठी आणि त्याच्याबद्दल अधिक माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अधिक शेतकरी, तुमचे काही ग्रुप असतील तुमच्या शेतकऱ्यांपर्यंत, तर ह्या चॅनल तुम्ही शेअर करा त्यांच्यापर्यंत.